नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या वाताडे तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करताय. आज चालला आता अक्कलकोटला. बिट्टू, मी, अमित राणे, माया वाताडे आणि अतुल सावंत आणि सौरभ देसाई. चालला आता मायाची गाडी घेऊन आहो. सहा जण आहो बरोबर. ते वाट बघतो तिच्या आता तिच्या वाट बघतो ते माझे. आठ वाजता जायचं सांगल्यानी तशी पावणे आठच झाले, पण ते लवकर येऊन थांबले. तिट्टारीला आम्ही पाच जणच आहो आणि मयादा अजून इलो नाही गाडी घेऊन, वाट बघता त्याच्या.
वाचलो
तुला नाही गाडी लावलाय, मी पण शाही नाही लावलाय.
एका कांडपलं होतं चांगलं.
म्हटलं आणि गाडी अजून इली नाही म्हणून तेवढ्यातच इलो गाडी आहे, तेवढ्यातच इलो मयादा.
वडापाव खाताय म्हणतो.
चला गाडीत हे बघा, मी आणि बिट्टू पाट्टी हा एकदम. आमका पाट्टी मस्त की बसूक बरा वाटता, मजा येता निवांत एकदम.
बरोबर.
तिकडे पुढे दोघ जण, इकडे मध्ये अतुल आणि मयादा. मयादा तिकडे आता वडापाव खाता.
राणे पाटचा चालू.
इला आता नाश्ता का गुरुकृपा नाश्ता नाश्ता यायला. बिट्टू काय रगड होता. मी लोणी डोसा वालो.
पप्प्यान मस्त भाव केला ना ते. काय पप्प्या?
नाही, ही नाही, ही नाही, ती ऐकलं.
ही जरा मोठी होती.
संत्री संत्री घेतला संत्री.
ती भारी मेला लागतं.
नाही, ती एवढी होती.
ती नाही, ही- ही- आम्ही एकदाच नेला होता ना आम्ही फर्स्ट टाइम मिळाले होते ते.
इकडे विला आता.
ड्रायव्हर बिट्टू, बिट्टू ड्रायव्हर बिट्टू सणांना पेरी पेरी. जोक थांबला. वाजल्यात बरोबर दोन. भूक तर लागली हा. म्हटलं पुढे पुढे हॉटेल करत करत इला. हॉटेलात गर्दी नाही, बघूया कसं जेवण. बसूक भारी आहे या. हात दुपारी आहे.
ठीक आहे काय
का बिट्टू पिटला?
करतो.
भारी लागतं.
बिट्टू पिटला हवा.
एक पिठला दे, खाऊन दे.
आता मसूर द्या दोन.
दोन.
मसूर दे.
हम्म.
बैगन मसाला दे. बैगन मसाला दे रे.
घेता काय पिट्टू?
पिटला.
आ
पिट्टू पिटला आवाजा.
पिटला घे, तुका द्या.
माका नको भेटला, मी अक्का मसूर घाल.
मार, आम्ही खा.
चांगला काय नाही, उगीच्या उगा ना, चांगला नाही झाला तरी ना उगीच्या हा म्हणा नाही म्हटलं बाहेर.
हा मस्त. ना चांगला नाही हा.
जेवला मस्त की, जेवण मस्त होता. आणि आता चालला पुढे. चला अजून आहे ना एक सत्तर ऐंशी किलोमीटर हा अजून अक्कलकोट. बिट्टून स्टार्टर मारला ना, पण चांगलं लागतं हो म्हणू. हा
काय केलाय?
सुट्टी पडली ना.
अक्कलकोटला गेल्यावर पार्किंग केला गाडी आधी. हा गर्दी आज. हा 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 तुका तुका बिट्टू गर्दी आहे ना आज.
होय होय, लय पाय काय करता हो, आरसो बघ आमचे.
चालला दर्शन घेऊ का? हे जातात पुढे चालता बिट्टू एकदम मोबाईल घेऊ ना.
कार्यक्रम वाटतात. दर्शन घेऊन आता इकडं नेलं, आता चालला समाधी मठाकडे तिकडे बाहेर. तर तिकडनं जाऊन फिरून येऊया. रिक्षा करून जातला. रिक्षा विक्षा गाणी बिणी कसले लावले आणि जास्त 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 एकदम रिक्षा रिक्षा वगैरे चालला. चला पाठी दोन माणसं भारी बसली आहेत.
समाधी मठ आहे, खंडोबा मंदिर आहे, राजाराय मठ, दर्गा आहे.
चला फिरून आणतो. चला बाळाप्पा मठ अक्कलकोट श्री गुरु मंदिर. चला जाऊया आतमध्ये दर्शन करून येऊ.
ते चौकडे पाय नाही
पावलं आणि ते प्रत्येक ह्या केल्याने बॉक्स बॉक्स मस्त. ह्याच्यावर हे ब- ह्याच्यावर स्वामींची पावलं उठलेली आहेत. थंय थंय बॉक्स केल्याने थंय पाय देऊ नका काय. स्वामींनी एंट्री केल्यानंतर थंय थंय असं ह्या होय क्लिअर. हा एक हा एक हा. आता वाटा समाधीकडे चाललेला. चला आता नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. आता रिक्षा उचलली का विचारता काय बिट्टू?
मिठूचा वजनच तसं झालं असल्यामुळे.
थांबा थांबा येऊची आहेत अजून एक. सणांना पिरी पिरी इलाव पण आम्ही लगेच फास्ट. ह्यो काय हो बूट आहात गाडी सांगता आधी हा? तसं काय नेणार राहतो.
तुझा बसला जरा. चला झाला. मी बिट्टू चिवड होता, बिट्टू थांब आधी म्हणता. काय रे बिट्टू बसता म्हण की. परत आमच्या जागेवर होता बिट्टू बूट बांधता, रिक्षा पुढे गेली तेवढ्यात होती. बिट्टू का आला?
काय ना बूट बांधता.
रिक्षा कल्याणणार होती, वाचली. काय
प्रसाद घेता, प्रसाद या.
पंधरा पिशवीत पंधरा भर समजले.
किती रुपये देणार ते सांग. एवढे घेणार ते वीस घेणार, ऐंशी नको, सत्तर नेला, वीस घेणार आहे.
हम्म. दर्शन जर झालं आणि प्रसाद विसाद घेतला आहे बघा. आणि ह्यांनी पुढे पण घेऊन चालले आहेत. राणे मयादान पण भरपूर घेतल्या ना. प्रसादाची काय पिशव्या घेतल्या ना बघा. मी नेहमी नेता, खराब होऊन जातात आमच्याकडे, कारण कोण एवढी खाईत नाही आमच्याकडे प्रसादी आहे. याचा वाटतं गॅरेजात ठेवतील काय हो.
होय, गॅरेजात विकणार आम्ही. आहे का, मी आणलाय विकायसाठी खास.
दुकानदार मस्त आहे.
इकडे फोटो काढूसाठी हिला खास करून ना.
एक माणूस एक हरवला ते कसं.
चला आता दर्शन बिर्शन झाला सगळा, खरेदी पण केला, प्रसाद बिसाद घेतला, जाता आता घरात निघाला लगेच. चला व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. नवीन असे व्हिडिओ बघू भेटते.